अध्यक्ष महोदय, प्रश्न आहे विजेत होणारी दरवाढ. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये गृहनिर्माण संस्था असो किंवा एस आर ए गृहनिर्माण संस्था असो, त्यांना वीज दरवाढी हा परवडत नाही.
प्रश्न क्रमांक तीन.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक सहाशे अठ्ठेचाळीस.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, प्रश्न आहे विजेत होणारी दरवाढ. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये गृहनिर्माण संस्था असो किंवा एस आर ए गृहनिर्माण संस्था असो, त्यांना वीज दरवाढी हा परवडत नाही. माझी अशी मागणी आहे अध्यक्ष महोदय की हा दोघे संस्थाला सोलार प्रकल्प प्रकल्पातून जोडणं आणि आमदार निधी असो किंवा वेगळं काहीतरी पॅकेज असो, ते दोघे संस्था गृहनिर्माण संस्थांना जर सोलर प्रकल्पाशी जोडलं तर संस्थांना फायदा होईल. अध्यक्ष महोदय, एस आर ए सोसायटीमध्ये दोन दोन लिफ्ट असतात, दोन दोन वॉटर पंप असतात, महिन्याला जवळजवळ एक लाख बिल येते अध्यक्ष महोदय, त्यांना परवडत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की मुंबई शहरासाठी सोसायटीसाठी काहीतरी करावं. धन्यवाद.
माननीय अध्यक्ष महोदय, कालच आपल्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडला आहे. या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की जे मल्टी इयर टॅरिफ पिटिशन आपण दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये पुढचे पाच वर्ष विजेचे भाव कमी होणार आहेत, आता विजेचे भाव वाढणार नाही आहेत. आता जे टाटानी पण केलेलं आहे, जे बी एस ई एसनी पण केलं आहे, सगळ्यांचे आता मल्टी इयर टॅरिफमध्ये त्या ठिकाणी भाव जे आहेत ते कमी होणार आहेत. तथापि आपली अपेक्षा आहे की जास्तीत जास्त रूफटॉप सोलर झालं पाहिजे आणि म्हणून त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा शून्य ते तीनशे हे जे ग्राहक आहेत या ग्राहकांकरता रूफटॉप सोलरची योजना जी केंद्र सरकारने आणलेली आहे, प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना, ती योजना कार्यान्वित करतो आहोत. त्याला अलाइड अशी राज्याची योजना देखील आपण तयार करतो आहोत. परंतु आज आपण एक चांगली सूचना दिलेली आहे, मुंबईमध्ये हे जे काही मोठ्या इमारती आहेत या इमारतींना अपारंपरिक ऊर्जा स्रोताकडे नेण्याकरता, तसं बहुतांश ठिकाणी गिझर वगैरे तर त्यांचे सगळीकडे आता लागतातच आहेत, अपा-, अपारंपरिकवरच आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त तिथे कॅपॅसिटी जर असेल तर त्याकरता काही नव्याने योजना आणता येईल का याचा निश्चितपणे सरकार विचार करेल. त्याला पहिल्यांदा मी थोडं माझ्याकडे क्लॅरिफिकेशन आलेलं आहे. मुरजीभाई, ही जी प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बीज योजना आहे ही सगळ्या सोसायट्यांना आपल्याला लागू करता येते. त्यांनी त्याच्यामध्ये फार कमी पैसे त्यांना भरावे लागतात आणि त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फायदा घेता येईल. त्यामुळे आपण आपल्या भागामध्ये जरूर त्याचा प्रयत्न करावा.